कवठेमहांकाळ नगरपंचायत निवडणूक पारदर्शक होण्यासाठी व मतदार राजाची फसवणूक होऊ नये यासाठी शहरामध्ये पथनाट्य कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. कवठेमहांकाळ नगरपंचायत निवडणूक पारदर्शक होण्यासाठी व मतदार राजांची फसवणूक टाळण्यासाठी पैशाला व अन्य आमिषाला बळी पडू नये म्हणून तहसीलदार शिल्पा ठोकडे यांच्या मार्गदर्शनाखाली कवठेमहांकाळ शहरात पथनाट्य या कार्यक्रम करून मतदारांमध्ये जागृती होण्याकरिता स्वतः तहसीलदार मॅडम आणि निवडणूक सर्व कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये सर्वत्र पथनाट्याचा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाला जनतेमधून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
राजा तू अधिराजा लोकशाहीचा मानाचा मुजरा शाही. देशाचं चारित्र्य आणि पावित्र्य चांगलं सुरक्षित ठेवण्यासाठी आपलं मत कोणाला देऊ नका, आपलं मत विकू नका, पैसा घेऊन मत विकू नका. आपल्या मताच्या किंमत काय आहे हे आपल्यालाच कळलं नाही. आपला एक मत जर कमी पडलं तर पंतप्रधान सुद्धा खुर्ची खाली सोडू शकतो. त्या मताची किंमत 500 रुपये असू शकते का? 1000 रुपये तरी असू शकते का?